हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे लग्नाचा दिवस उजडलेला आहे आणि नवरीची जायची तयारी झालेली आहे. लग्न म्हणजे नेमकं काय असतं? तो किती वेंदळा असला तरी त्याला सांभाळून घ्यायचं असतं. तिने कसाही स्वयंपाक केला तरी त्याला मस्त म्हणायचं असतं. क्रिकेटमध्ये कितीही इंटरेस्ट नसला तरी त्याच्यासाठी ते एन्जॉय करायचं असतं. तुळशी बागेत जायचा कंटाळा आला तरी तिच्यासोबत आनंदाने जायचं असतं. लग्न म्हणजे नेमकं काय असतं? तो कितीही म्हातारा झाला तरी त्याला चिरतरुण भासवायचं असतं. मी जाड झालो का या वाक्याला कधीही हो म्हणायचं नसतं. लग्न म्हणजे काय असतं? दोन्ही घरच्या नात्यांना आपुलकीने जपायचं असतं. वेळप्रसंगी आपल्या इच्छांना हसत हसत विसरायचं असतं. लग्न म्हणजे काय असतं? छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये केलेलं कॉम्प्रोमाइज असतं. कारण we will grow old together असं एकमेकांना केलेलं प्रॉमिस असतं. लग्नसुद्धा अंदाजांवर जन्म घेणारे नाते असते. तिथली आकडेवारीही चुकायचीच, पण आपला साथीदार इतकाही वाईट नाही हे जितक्या कमी वेळात जाणून घ्याल तितक्या जास्त वेळाचा सुखाचा संसार पुढे आपली वाट पाहत असतो. शब्दांच्या चकमकीत नाती मारली जातात. शब्दांची ओंजळ बनवा, थोडंसं गळेल पण तुटणं टळेल. लग्नानंतर खरं तर आपल्या जोडीदाराला मिठीत ठेवण्यासाठी धडपड व्हायला हवी, पण इथे मिठीत नाही तर मुठीत ठेवण्यासाठी धडपड चालू असते. संसार हे मुठीचे नाही तर मिठीचे प्रकरण आहे हे ज्यांना कळले ते संसारात जिंकतात. नाती मुठीत घुसमटतात आणि मिठीत फुलतात. किती सुंदर कविता आहे ना? किती सुंदर कविता आहे ना? आवडली ना तुम्हाला? तर चला, नवरी मुलाला जायची आता तयारी सुरू झालेली आहे. आम्ही चाललेलो आहे कार्यालयात. चला, आम्ही चाललो चाललो लग्नाला.
येताना रुमाल आणते माझा ग्रीन कलरचा.
सँडल घातला का तू? काय केलं का?
रुमाल आणते का?
चल गायत्री. तर आता इथे चाललेली आहे गाडीची पूजा. गाडी किती छान सजवलेली आहे तुम्ही बघू शकता. तर रात्रभर ते नवरीचा भाऊ जो आहे तो आणि त्याचे मित्र गाडी सजवत होते. थोडेसे नातेवाईक ते पण सजवत होते गाडी. आणि लग्नाच्या आधीचा धिंगाणा खूप वेगळा असतो, तुम्हाला माहितीच आहे. लग्न खूप चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी केली जाणारी ते मेहनत जी असते ती खूप खूप वेगळी असते आणि त्याला लागणारी एनर्जी खूपच जास्त असते. तर आता चला, गाडीची पूजा इथं चाललेली आहे आणि मस्त गाडी सजवलेली तुम्ही बघू शकता. नवरी पण आपली छान सजलेली आहे, मस्त दिसते आहे. सगळे इथं जमा झालेले आहेत, ढोल ताशा वाजत आहेत कारण नवरी आता जाणार आहे त्याच्यामुळे. सँडल आहे का?
ते कुठं तिथं ठेवायचं का पानाचा इडा? नारळ फोडा. लिंबा इथं ठेवा, लिंबा ठेवल्याची. हे कसं असं ठेवतो?
नारळ एक घे तिथं ह्याच्यापाशी.
कुठं लावू?
हे घे मम्मी. राहून दे ताटातच. हा, गाडीला ओवाळायचं.
तीच आहे ना? हा हा, आपली पर्स आणली का?
बरोबर बसते ना.
हा हा.
तुझ्या काय कुठे बी चपल्या काढू नको. गाडीला लाव गं बाहेर.
इकडं बघायचं.
तर आता झालेली आहे इथं गाडीची पूजा. नवरीने गाडीची पूजा केलेली आहे. आता आम्ही 5 जणी ज्या सुवासनी आहेत त्यांना पण गाडीची पूजा करायला लावलेली आहे काहीतरी. आणि त्यानंतर आता इथं चाललेली आहे नवरी हॉलवरती. तर 9:30 वाजले असतील आम्ही निघालेलो आणि बारामतीतच हॉल आहे, त्याच्यामुळे खूप लवकर आम्ही पोचणार आहेत. तर एक 5-10 मिनटातच आम्ही हॉलवरती पोचणार आहे. तर त्यानंतर बाकीचे सगळे लोक जे आहेत ते येणार आहेत. तर नवरी आधी अगोदर गेली की बाकीचे सगळे येतीलच. तर मी नवरीबरोबर चालले होते. मी, समीक्षा, तिची एक दीदी आणि आजी, आम्ही एवढ्या जणी चाललेलो पुढं आणि बाकीचे सगळेजण येणार होते पाठीमागून. तर आता चला आम्ही निघालेलो आहे. गाडीत बसते नवरी, निघालो फायनली. तर गायत्रीने मला स्पेशली, ताई तू माझ्यासोबत पाहिजे, तू माझ्या बरोबर यायचं आहे गाडीतून माझ्यासोबतच आणि माझ्यासोबतच राहायचं स्टेजवर सुद्धा, हे तिने ताकीद करून ठेवलं होतं. तर आता चला मी तिच्याबरोबर जात आहे. गायत्री <laughs> छान दिसती, छान.
हाय. Thank you.
तर आता चला समीक्षा, चलो. तर आता काढायचे आहेत फोटो, नवरीचे फोटो वगैरे काढत आहेत. इकडं.
हे बघा, आम्ही करतोय ना. काहीतरी पोटभर जेव बर का, पोटभर खा. तर सकाळचा नाश्ता करतोय, खूप भूक लागली होती आणि पोहे होते सकाळी नाश्त्याला, तर आम्ही काय काय न खाताच आलेलो, त्याच्यामुळे भूक लागलेली. तर चला, आम्ही करतोय नाश्ता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.